हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये आणखीन एका नवीन झटपट रेसिपीमध्ये. आज आपण कोणतीही भाजी न करता उपवासाचे शाबूचे वडे बनवणार आहोत. तर बनवायला अतिशय साधी, सोपी आणि कमी साहित्यात तयार होणारे हे वडे आहेत. तुम्ही याचा आवाज ऐका. तर अतिशय क्रिस्पी कुरकुरीत असे हे वडे होतात आणि नेहमी असं होतं की शाबूचे वडे बनवताना ते फुटले जातात. त्यासाठी आपण खूप महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शाबू भिजवण्यापासून ते वडे क्रिस्पी कुरकुरीत बनवण्यापर्यंत आपण याला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहोत. तर इथे एक मोठी वाटी मी शाबू रात्रभर भिजवून घेतला आहे. तर हे पहा, शाबू चांगला मऊसूद असा भिजलेला आहे. किंवा तुम्ही रात्री विसरलात शाबू भिजवायचा तर सकाळी टाकलं ना भिजायला तरीसुद्धा 6 ते 7 तासामध्ये हा शाबू चांगला भिजला जातो. तर मोकळा सुटसुटीत असा हा शाबू भिजलेला आहे. तर इथे आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी शाबू घेतला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या जाडसर कुटून घेतलेत आणि अर्धी वाटी शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. तर हा मी जाडसर शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे, खूप बारीकही नाही आहे आणि खूप मोठा मोठा नाही, मीडियम घ्यायचा. म्हणजे जेव्हा आपण वडे तळणार त्यावेळेस ते चांगले क्रिस्पी कुरकुरीत खायला लागतात. तर इथे लहान लहान बटाटे आहेत, त्यामुळे मी इथे 5 ते 6 बटाटे घेतलेले आहेत. तर सर्वच बटाटा आपण इथे वापरणार नाही, लागेल तेवढाच इथे वापरणार आहोत. तर इथे चवीनुसार मीठसुद्धा घेतले. आता आपण याच्यामध्ये ठेचा टाकून घेऊयात. तर जाडसर मिरची मी कुटून घेतली, ती टाकून घेऊयात. शेंगदाण्यांचा कूट बारीक करून घेतला होता जाडसर, तोसुद्धा टाकून घेऊया. तर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट होता, त्यातला मी 2 चमचे शिल्लक ठेवला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि जो आपण मिरचीचा ठेचा बनवलेला त्यामध्ये सुद्धा मी थोडंसं मीठ टाकलेले, त्यामुळे मी ते मीठ थोडं कमी वापरलेलं आहे. आता आपण शिजवून घेतलेला बटाटा आहे तो हाताने चांगला कुस्करून टाकूयात. तर एकदम जास्त बटाटा टाकायचा नाही. अगोदर आपण 3 ते 4 बटाटे बारके आहेत याच्यामध्ये कुस्करून टाकूयात आणि हे मिक्स करून घेऊया. आपल्याला जर बाइंडिंग व्यवस्थित वाटलं तर बटाटा परत टाकण्याची गरज नाही. तर मोठी एक वाटीसाठी मीडियम आकाराची 2 बटाटे पुरेसे होतात. आता हे सर्व मिश्रण हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आपण इथे बटाटा, शेंगदाण्याचा कूट सर्व हे शाबूमध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. आता इथे मी सिंपल एकदम हे शाबूचे वडे बनवते. तुमच्याकडे उपवासाला जिरे आणि कोथिंबीर चालत असेल तर ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपण हाताने चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, चांगलं हे मिक्स झाले. तर वडे बनवायच्या अगोदर हाताने हे व्यवस्थित बाइंडिंग होते का नाही ते पाहायचं. जर व्यवस्थित याचा वडा बनला तर इथे आपल्याला बटाटा वापरायची गरज नाही, बरोबर आपण बटाटा वापरलेला आहे. आता आपण वडे बनवून घेऊयात. तर हाताला अगोदर तेल लावून घ्यायचे आणि मीडियम आकाराचे याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्यांचा कूट थोडाफार कमी जास्त झाला तरीसुद्धा चालू शकेल. शेंगदाण्यांचा कूट टाकताना याच्यामध्ये खूप बारीक टाकायचा नाही, थोडा जाडसर टाकायचा, म्हणजे वडे आणखीनच क्रिस्पी कुरकुरीत होतात.
आता आपण वडे बनवून घेऊयात. तर मीडियम आकाराचा इथे शाबूचा गोळा घ्यायचा आणि हाताने त्याला गोल करून घ्यायचं आणि नंतर चपटा आकार देऊन साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा अशा दाबून घ्यायच्या. हे पहा, अशा पद्धतीने याचे मीडियम आकाराचे वडे बनवून घ्यायचे. खूप जाड बनवायचे नाही, नाहीतर ते तेलामध्ये फुटले जातात. त्यामुळे मिश्रण थोडं कमी घ्यायचं आणि वडा नेहमी चपटा बनवायचा, म्हणजे तो अजिबात फुटला जात नाही. तर अशा पद्धतीने आपण मीडियम आकाराचे हे वडे बनवून घेऊया. तर तुम्हाला मी आणखीन एक दाखवते. तर हे पहा, असा अगोदर शाबूचा गोळा घ्यायचा आणि हातावरती गोल करून घ्यायचा. तुम्हाला जर असं वाटत असेल की वडे चिरतायत किंवा व्यवस्थित बनले जात नाही, तर एकदम बारीक शेंगदाण्यांचा कूट आणि 1 ते 1.5 बटाटा याच्यामध्ये टाकायचा आणि परत एकदा हे मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून नंतर वडे याचे बनवून घ्यायचे, म्हणजे वडे चांगले व्यवस्थित बनले जातील. तर अशा पद्धतीने आपण सर्वसुद्धा बाकीचे वडे असेच बनवून घेऊयात. तर हे पहा, असे हे चपटे वडे बनवून घ्यायचे, म्हणजे ते अजिबात तेलात फुटणार नाहीत. तर राहिलेले सुद्धा असेच मी हे वडे बनवून घेते. तर इथे अगोदर मी 4 वडे बनवून घेतलेत. आता आपण ते तळून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल अजिबात मी ते मोठे जाड वडे बनवले नाही आहेत, मीडियम आकाराचे वडे बनवून घेतलेत. आता कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि नंतरच हे वडे आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे. तर इथे मी शाबूच्या मिश्रणाचा एक गोळा करून तेलामध्ये टाकून घेतला आहे. तर चांगला हा तळला जातोय, तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण वडे तळून घेऊयात. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालेलं आहे. शाबूचे वडे तळताना नेहमी मीडियम गॅसवरती तळायचे. तर तेल चांगलं गरम झालेलं असावं. हे पहा, वडे टाकल्या टाकल्या याला चांगले बबल्स येत आहेत, म्हणजे तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तेल जर मीडियम गॅसवर तापलेलं असेल तर वडा नक्कीच फुटतो. त्यामुळे तेल चांगलं तापवून घ्या, म्हणजे वडे अजिबात फुटणार नाही. वडे कशामुळे फुटतात तर आपण कमी तेल तापलेलं असतं त्यामध्ये ते वडे टाकतो, मग बाहेरून त्याचं कोटिंग होतं, पण आतून वडेला हीट जशी मिळत जाते तशी त्याच्यामध्ये वाफ तयार होते आणि ती वाफ बाहेर येण्यासाठी तो वडा फुटला जातो. त्यामुळे तेल जर चांगलं गरम झालेलं असेल तर वडे अजिबात फुटत नाहीत. वरून तर कोटिंग चांगलं होतं, पण आतमधलं जे मिश्रण असतं त्याच्यामध्ये वाफ तयार होते, पाण्याचा अंश असतो, कारण आपण शाबू चांगला भिजवून घेतलेला असतो. त्यामुळेच कडकडीत तेलामध्ये मीडियम गॅसवरती हे वडे तळायचे. केव्हाच वडे तळताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची नाही. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. बरेच वेळेस वडा फुटला जातो तर त्याचं हेच कारण असतं की तेल चांगलं तापलेलं नसतं. तर इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतले आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. आता हे वडे आपण एक साईडने 1 ते 1.5 मिनिटभर चांगलं तळून घेतला की मग पलटी करून घेऊयात. वडे तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच त्याला टच करायचं नाही. एक साईड चांगली व्यवस्थित कोटिंग होऊ द्यायची आणि नंतरच ते पलटी करून घ्यायची.
आता जर हे वडे असे चिकटले तर ते तळताना व्यवस्थित लगेचच झाऱ्याने असे तोडून घ्यायचे, लगेच ते वेगळे होतात. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तर इथे मी फक्त 4 वडे बनवून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तळत तळतसुद्धा एक हाताने वडे बनवून घेऊ शकतात आणि तळूसुद्धा शकतात, किंवा एकदम जर सर्व वडे बनवून घेतले आणि नंतर तळले तरीसुद्धा चालू शकेल. रोज रोज मुलांना भाजी चपाती टिफिनला देऊन कंटाळा आला असेल आणि मुलांनासुद्धा रोज रोज भाजी चपाती नको असते, वेगवेगळं काहीतरी चटपटीत खायला आवडतं. आठवड्यातून एखाद्या दिवशी तुम्ही असे हे वडे देऊ शकतात. तर आपण जे अगोदर 2 वडे तेलामध्ये तळण्यासाठी टाकलेले ते मी काढून घेतले, त्यावेळेस व्हिडिओ बंद होता, मला समजलंच नाही. तर आता हे मी दुसरे 2 वडे परत तेलामध्ये टाकून घेतलेत आणि हे वडे आपण तळून घेऊयात. तर एक साईडने हलकासा याला सोनेरी रंग आला की हे वडे पलटी करून घ्यायचे आणि हे सुद्धा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत चांगले सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. तर वडे मीडियम गॅसवर तळल्यामुळे वरूनसुद्धा क्रिस्पी होतात आणि आतमध्ये सुद्धा कच्चे राहत नाही, आतपर्यंत चांगले तळले जातात. आणि विशेष म्हणजे हे वडे अजिबात फुटत नाही. तुम्ही पाहिलंच आहे, एकही वडा अजिबात फुटलेला नाही आहे. व्यवस्थित याला कोटिंग झालं, क्रिस्पीपणा आला आहे. तर आता आपण हे सुद्धा वडे काढून घेतले तर पाहू शकता चारही वडे परफेक्ट असे तयार झालेत. तुम्ही याचा आवाज तर ऐकलेलाच आहे. तर झटपट आपले क्रिस्पी कुरकुरीत शाबूचे वडे तयार झालेले आहेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले हे वडे आपण असेच बनवून घेऊयात. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्य लागतं आणि एकदम परफेक्ट असे हे वडे तयार होतात. तर नक्की एकदा उपवासाला किंवा असंच चटपटीत काहीतरी खायचं म्हणून सुद्धा तुम्ही हे बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी शाबूच्या वड्यांची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी चॅनलवरती पहिल्यांदाच नवीन आलं असेल, चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअरसुद्धा करा. म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे शाबूचे वडे कसे वाटले तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून जर हे वडे बनवले तर 100% परफेक्ट बनणार, अजिबात हे वडे फुटणार नाही आणि तेलकटसुद्धा होणार नाही. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.